सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कंपन्यांकडे असलेली विमानांची कमतरता, राजकारण्यांकडून सुरू असलेली विमानांची पळवापळवी व nashikच्या राजकीय नेत्यांचे दिल्लीत पडू न शकणारे वजन या कारणांमुळे nashikच्या विमानसेवेला सातत्याने ग्रहण लागले. गेल्या सात वर्षात सहा कंपन्यांची सेवा बंद पडल्यामुळे प्रवाशांची फरफट होते. गेल्या पंधरा मार्चपासून ओझर विमानतळावरून इंडिगोची सेवा सुरू असून या सेवेत बऱ्यापैकी सातत्य राहिल्याने नाशिककरांकडून समाधान व्यक्त होते. nashikहून आठवड्याचे सातही दिवस अहमदाबाद दोन फ्लाईट्स, नागपूर, इंदोर, गोवा व हैदराबाद या शहरांसाठी विमानसेवा सुरू होते. मात्र आता त्यात कपात करण्यात आली असून अहमदाबादची एक फ्लाईट रद्द करण्यात आली आहे. उरलेली एक फ्लाईटही आठवड्याचे सहा दिवस उड्डाण घेणार असून ती दर बुधवारी उपलब्ध राहणार नाही. तर इंदोरचे विमान केवळ मंगळवार, गुरुवार व शनिवार या दिवशीच उपलब्ध राहील. या कपातीमुळे उद्योग व पर्यटन क्षेत्रातून तीव्र नाराजी व्यक्त होते. या संदर्भात इंडिगोकडे विचारणा केली असता या कपातीमागील नेमके कारण सांगण्यात आले नाही. काहींकडून अपुऱ्या प्रवासी संख्येची कारणे पुढे केले जाते. कारण गेले वर्षभर nashik विमानतळावरील सर्व विमानांना पंच्याऐंशी टक्केपर्यंत बुकिंग झाल्याची आकडेवारी आहे. सरकार दरबारी वजन असलेले अन्य शहरातील राजकीय नेते nashikची सेवा आपल्या शहराकडे वळवत असल्याचे बोलले जाते. दरम्यान सात वर्षात बंद पडलेल्या विमानसेवामागे राजकीय इच्छाशक्तीच्या अभावासह बंद झालेले उड्डाण योजना व कंपन्यांची बिघडलेली आर्थिक स्थिती ही देखील कारणे आहेत. देशातील विमानतळाची संख्या चौऱ्याहत्तर वरून एकशे एकोणपन्नास वर गेल्याने छोट्या शहरात विमानसेवेची मागणी वाढली आहे. तर कंपन्यांकडे विमानाचे तुटवडा आहे. त्यामुळे नव्या ठिकाणी सेवा सुरू करताना जुन्या ठिकाणी कपात करावी लागते. nashikला अधिकाधिक कंपन्यांची सेवा सुरू होणे गरजेचे आहे, तरच स्पर्धा वाढतील. दिल्लीतील राजकीय वजन महत्त्वाचा विषय असून त्यावर बरेच काही अवलंबून असते. Bureau report, Jagar Jansthan, Nashik.